बेकायदा वृक्षतोडीच्या विरोधामध्ये जनसुनवाई, थोडक्यात हरकती मागवल्या त्या महापालिकेने. त्या हरकती सुनावणी घेताना अधिकाऱ्यांची अक्षरशः भंबेरी उडाली, भंबेरी तत्तमम्म झाली. म्हणजे महापालिकेच्या अधिकाऱ्याचा कुठलाही अभ्यास नव्हता आणि शहरातील पर्यावरणप्रेमी, वृक्षप्रेमी, निसर्गप्रेमी, जलप्रेमी, प्राणीप्रेमी हे सगळ्यांनी मिळून अधिकाऱ्यांवर जी प्रश्नांची सरबत्ती केली, अक्षरशः त्या अधिकाऱ्याला सळो की पळो झालं. महापालिकेच्या उद्यान विभागाचे जे प्रमुख आहेत महेश गारगोटे, जे प्रभारी आहेत राज्य सरकारच्या फॉरेस्ट डिपार्टमेंटमधून, ते इकडं खास त्यांची ट्रान्सफर एका राजकारण्याने खास उद्यान विभागाचे अधीक्षक म्हणून केलेली आहे. त्यांची आज परीक्षा होते. नमस्कार, मी अविनाश चिलेकर, पी सी बी टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. पी सी बीमध्ये आताचा जो विषय आहे तो शहराच्या पर्यावरणाशी निगडीत आहे. मुळा नदीच्या बाबतीमध्ये पवना, इंद्रायणी, मुळा ह्या तीनही नद्यांच्या बाबतीमध्ये नदी सुधार प्रकल्प जे महापालिकेने आखलेले, त्यापैकी मुळा नदीच्या किनारी जो सुधार प्रकल्पाचं काम ऑलरेडी सुरू झालेलं आहे, त्याचं टेंडर निघालं, त्याचं काम ते बीजी शिर्केकडे आहे. नदीमध्ये भराव टाकून त्या बाजूने मोठा जॉगिंग ट्रॅक, मग नंतर बाकी इतर सगळे त्यांची सुधारित कामं सुरू आहेत. पण हे काम करत असताना पिंपळे निलखला हे काम सुरू आहे. ही कामं सुरू असताना त्या ठिकाणी जी पूर्वीपासून म्हणजे शेकडो वर्षापासूनची तिथली वनराई आहे, जे वन्यजीव आहेत, ते सगळे जे सगळे संपतील की काय अशी आत्ताची परिस्थिती आहे. आणि गेल्या चार पाच महिन्यापासून या विषयावरती शहरातले सगळे पर्यावरणप्रेमी एक झालेले आहेत आणि त्यांनी महापालिकेला कडाडून विरोध केलेला आहे. या विषयावरती शहरामध्ये वेगवेगळ्या चौकामध्ये धरणे आंदोलने झाली, मानवी साखळी झाली, महापालिकेला घेराव झाला, महापालिकेसमोर उपोषण झालं, सगळं झालं. पण महापालिकेला त्याच्यातून काहीही बोध घेता आला नाही की महापालिकेचं प्रशासन त्याला बधायला तयार नाही अजिबात. या विषयावरती फेब्रुवारीमध्ये म्हणजे त्याच्यातला आक्षेप असा आहे की हा प्रकल्प राबवताना तुम्ही नदीचा जो नैसर्गिक प्रवाह आहे तो खंडित करता, नदीत भराव टाकताय. त्याशिवाय हजारो वर्षापासून तो तिथे असलेली जी वृक्षराजी आहे, वनराई आहे, जे जंगल आहे, जे अगदी नैसर्गिक जंगल आहे, फार सुंदर आहे ग्रीनरी नदीच्या दोन्ही किनाऱ्यावरती, ते सरळ सरळ नाहीसे होतं. त्याच्यामध्ये साडेतीन चार हजार झाडांची कत्तल होते. ह्या सर्व पर्यावरणप्रेमींचा, वृक्षप्रेमींचा त्या वृक्षतोडीला विरोध आहे, कडवा विरोध आहे. एकही झाड तुटलं नाही पाहिजे असा त्यांचा प्रत्येकाचा म्हणजे आग्रह आहे. आणि यासाठी गेले तीन चार महिन्यापासून शहरामध्ये वेगवेगळ्या पातळीवरती आंदोलन सुरू आहेत. या संदर्भामध्ये अर्ज, विनंत्या, निवेदनं सगळं काय झालं, माध्यमांमधून चर्चा झाल्या त्या विषयावरती, पण तरी सुद्धा प्रशासन त्यांचा प्रकल्प पुढे रेटायचा प्रयत्न करत होते. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री अजित पवार यांच्यापर्यंत हे प्रकरण गेलं. शेवटी तात्पुरतं ते काम स्थगित केलंय आणि त्याच्यामध्ये प्रत्येक झाडाची तोड करताना त्याची परवानगी घेतली आहे की नाही हा फक्त एक विषय होता. एकाही झाडाची परवानगी न घेता हजारो झाडं तिथे तोडली सरळ सरळ. काम सुरू होण्यापूर्वीच माहिती तर अशी आहे की काही काही जी नैसर्गिक तिथले जंगल आहे ते तर ह्यांनी सरळ ते भराव टाकून नदीमध्ये दाबून टाकले अक्षरशः, ते दिसतंय. आणि ह्या सर्व पर्यावरणप्रेमींनी काय केलं की गुगलवरून ते सॅटेलाइट मॅप, सॅटेलाइट त्याच्या इमेजेस घेतल्या, म्हणजे जानेवारीमध्ये, फेब्रुवारीमध्ये, मार्चमध्ये काय परिस्थिती होती अशा दोन तीन वर्षाच्या इमेजेस घेतल्या. आणि पूर्वी तो त्या भागातली ती वृक्षराजी कशी होती आणि आता कशी आहे त्याच्यामध्ये भराव टाकून कशा पद्धतीने हजारो झाडं दाबून टाकलीत आणि हजारो झाडांची कत्तल केलेली आहे हे त्यांनी महापालिकेला दाखवून दिलं. आणि संबंधित जो कोणी आहे त्याच्यावरती कारवाई करायची, मग तो कोण अधिकारी आहे वगैरे वगैरे असं म्हणत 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 शेवटी ती अज्ञात इसमाच्या विरोधामध्ये त्यांनी गुन्हा दाखल केला. आता अज्ञात इसम कुठे, ज्या ठेकेदाराला काम दिले त्यांनी हा सगळा उद्योग केला, त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करायला पाहिजे, पण त्या ठेकेदाराला वाचवण्यासाठी म्हणून महापालिकेने अज्ञात इसमाच्या विरोधात गुन्हा दाखल केला. या विषयावरती सगळ्यांनी सुनावणी मागितली होती. फेब्रुवारीमध्ये सुनावणी झाली, त्यावेळेस सुद्धा सगळ्यांच्या तोंडाला पानं पुसली, नाममात्र कागदोपत्री सुनावणी झाली. आता याच विषयावरती आज चार ऑगस्टला पुन्हा सुनावणी होती. महापालिकेचं जे गुलाब पुष्प उद्यान आहे नेहरू नगरचं, तिथे सुनावणी होती. सुनावणी आहे असं समजताच तिथे जवळजवळ शंभर सव्वाशे शहरातले आणि पुण्यातले सुद्धा पर्यावरणप्रेमी आले आणि त्यांनी प्रशासनाला जे जे काही प्रश्न विचारले त्या प्रश्नाचं एकही प्रश्नाचं उत्तर जे महेश गारगोटे उद्यान विभागाचे प्रमुख आहेत त्यांना एकाही प्रश्नाचं उत्तर देता आलं नाही. अक्षरशः प्रश्नांची सर्वत्र झाली. महापालिकेच्या उद्यान विभागाचं अक्षरशः म्हणजे खरं सांगायचं तर त्यांच्या आबरूचं खोबरं झालं, म्हणजे वाईट परिस्थिती आहे फार. महेश गारगोटे यांना विचारलं की अशा हरकती किती आल्या, तब्बल एक हजार हरकती आलेल्या आहेत. म्हणजे हे सगळे जे पर्याय ह्या विषयात काम करणारे मंडळी आहेत ते सगळे डॉक्टर आहेत, इंजिनियर आहेत, नंतर वेगवेगळ्या प्राणीप्रेमी आहेत आणि सगळे आपापलं पेशा सांभाळून आपलं पोट पाणी सांभाळून ह्या विषयामध्ये वेळ देऊन ते काम करतात. आज सगळ्यांनी रजा टाकून सुनावणीसाठी हजर होते. तब्बल तीन साडेतीन तास या विषयावरती सुनावणी झाली, पण एकाही प्रश्नाला प्रशासन समाधानकारक उत्तर देऊ शकलं नाही. सुनावणीमध्ये अनेकांनी अनेक आक्षेप त्याच्यामध्ये घेतले की तिथे झाडं तोडताना तुमच्याकडे परवानगी घेतली होती का, त्यांनी स्पष्ट सांगितलं नाही. बरं ठीक आहे, झाडं कोणती होती, किती होती, किती तोडली, किती ते किती झाडांचं पुनर्रोपण करणार, त्याचं ट्रान्सप्लांट करणार वगैरे वगैरे, हे सगळे प्रश्न विचारले, त्याचंही उत्तर देता आलं नाही त्यांना. त्यांनी जे काय सांगितलं ते सगळं काही मोघम होतं. मात्र पर्यावरणप्रेमी जे आहेत त्याच्यामध्ये अगदी प्रशांत राऊळपासून प्राजक्ता महाजन, धनंजय शेटबळे, सूर्यकांत मुथियान, नंतर पुण्यातले घोरपडे, केसेकर असे बरेच मंडळी होते. त्या सगळ्यांनी, दोन तीन वकील सुद्धा त्याच्यामध्ये होते, त्यांनी कायद्याच्या मुद्द्या म्हणजे वृक्ष कायदा काय सांगतो, हायकोर्ट सुप्रीम कोर्टातल्या वेगवेगळ्या केसेस काय सांगतात, त्याचे निकाल काय आहेत, याचे दाखले देत प्रशासनाला विचारले या विषयावरती की तिथे जी झाडं आहेत ती तोडायला तुम्ही परवानगी दिली नाही, मग प्रकल्पाचं काम सुरू केलं कसं, याला दोषी कोण? बरं ठीक आहे, किती झाडं होती, कोणती झाडं होती, त्यांचं वय काय होतं, आयुर्मान काय आहे वगैरे वगैरे. त्याचा इथे अगदी मोघम उत्तर दिलं महेश गारगोटेंनी. त्याच्यामुळं सगळे संतापले होते अक्षरशः. परत झाडा किती वयाची, कोणती झाडं आहेत, झाडाचं वय कसं मोजतात, तर त्यांनी सरळ स्पष्ट सांगितलं की अंदाजे वय मोजतात. म्हणजे अक्षरशः त्यांच्या त्यांचा बिलकुल कुठलाही अभ्यास नाही गारगोटेंचा. हे म्हणजे त्या सगळ्या मंडळींनी जे सुनावणीला आलेल्या सगळ्यांनी त्यांना लक्षात आलं की ते पूर्वी जरी फॉरेस्ट डिपार्टमेंटला काम करत होते आणि तिथून त्यांनी खास पिंपरी चिंचवडच्या उद्यान विभागामध्ये ट्रान्सफर मागून घेतली एका राजकारणाच्या सांगण्यावरून, आणि तसं पत्र आणलं. असं पत्र येत नाही कधी. महापालिकेमध्ये अधिकारी प्रभारी म्हणून दाखल होतात, नंतर आयुक्त त्यांना डिपार्टमेंट देत असतात. पण यांनी स्पेसिफिक महेश गारगोटेंनी अशी माहिती आहे की मंत्रालयातून एका आमदाराच्या शिफारसीवरून खास उद्यान विभाग मला पाहिजे असं म्हणून ही नियुक्ती करून घेतली. म्हणजे उद्यान विभागामध्ये एवढं काय दडलेलं आहे माहीत नाही. पण ह्या सुनावणीच्या निमित्ताने जे काही मी स्वतः तिथं उपस्थित होतो, तिथं जो अक्षरशः म्हणजे प्रशासनाचे धिंडवडे निघाले, धिंडवडे म्हणजे प्रत्येकाने दोन तीन जणांनी फार सुंदर मुद्दे उपस्थित केले की सुप्रीम कोर्टामध्ये या विषयावरती एक केस दाखल आहे, त्याच्यामुळं आजची घेतलेली ही सुनावणी टोटली बेकायदा आहे. तोच सुप्रीम कोर्टाचा अवमान होतो. त्यांनी त्या संदर्भामध्ये महेश गारगोटे आणि महापालिका आयुक्तांना एक लेखी नोटीस लिहून आणली होती, ती सुद्धा सर्व केली. महेश गारगोटे यांनी अक्षरशः विनम्रपणे ती नोटीस स्वीकारली, कारण समोरचा मॉब इतका तापलेला होता. त्यातले काही दाखले मी काही तुम्हाला आमच्या ह्या व्हिडिओमध्ये मी मागे तुम्हाला पिक्चर्स दाखवणार आहेत. त्याच्यामध्ये लोक किती संतापलेले आहेत, लोक अद्वा तद्वा त्या अधिकाऱ्याला बोलत होते. म्हणजे ते न सांगण्यासारखे पण काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. झाडं कोणत्या प्रकारची होती, किती प्रकारची होती, याच्याबद्दलही त्यांना काहीही उत्तर देता आलं नाही. म्हणजे महापालिका प्रशासन किती दुबळं आहे त्याचा कुठलाही अभ्यास. सुनावणीला जाताना खरं तर या अधिकाऱ्यांनी एखाद्या परीक्षेला जाताना एखादा विद्यार्थी जसा अभ्यास करतो, एक कोर्टामध्ये एखादी केसची सुनावणी असेल तर त्यावेळेस वकील ज्या पद्धतीने त्याचं सगळं ब्रीफिंग घेतात, त्याचा बारीक अभ्यास करतात, त्याच्याशी संदर्भातले केसेस दाखवा त्यांच्या हातात असतात. या ठिकाणी महेश गारगोटे यांना त्यातलं काहीही करता आलं नाही. अक्षरशः ठम्मपणे ते उभे राहिले होते. आणि तुमच्या सगळ्यांच्या हरकती ज्या आहेत त्या मी नोंदवून घेतो आहे, त्याचा अहवाल तयार करणार आणि ते मी शिफारस करणार वरती या विषयावरती सुना शिफारस एक अहवाल देणार आहे आयुक्तांना वगैरे वगैरे, असे मोघम सगळे उत्तर होती त्याच्यामध्ये. म्हणजे पालिका प्रशासन जनतेच्या तोंडाला अक्षरशः पानं पुसतंय.
म्हणजे ते आजचा जो सगळा तमाशा पाहिला, हा अक्षरशः तमाशा म्हणतो मी. आणि कागदोपत्री सुनावणी आहे, त्याला काही अर्थ नाहीये. लोकांचा या प्रशासनावरचा विश्वास डळमळीत नाही झाला, तो उडालेला आहे. म्हणजे ज्या पद्धतीने अधिकारी उत्तर देत होते त्या एकाही उत्तरामध्ये कोणाचंही समाधान झालं नाही. शेवटी जे उपस्थित सगळी मंडळी आहेत त्यांनी सांगितलं ही तुमची सगळी प्रोसेस बेकायदा आहे. तुम्ही केलेलं डॉकेट, तुम्ही जो आम्हाला माहिती देत आहात प्रत्येकाला, जेवढ्या लोकांनी हरकत घेतली त्यांना सगळ्यांना पाठवलं त्यांनी आतापर्यंत काय काय केलं वगैरे वगैरे, ते सगळं टोटली इलिगल आहे. त्याच्यामुळे आजची सुनावणीच रद्द करा अशी पण मागणी त्यात आली. आणि शेवटच्या टप्प्यामध्ये मग त्या संदर्भातलं एक पत्र तयार करून जवळपास पन्नास एक पर्यावरण प्रेमींनी सह्या करून त्यांना दिलं की आजचं हे डॉकेट रद्द करण्यात यावं. म्हणजे प्रशासनाची ही नाचक्की आहे. म्हणजे महापालिका आयुक्त शेखर सिंह आणि उद्यान विभागाचे सर्वे सर्व आताचे महेश गारगोटे प्रशासनाचे, यांचे या दोघांची पण नाचक्की आहे. प्रशासन कुठं कुठे किती किती ठेचळतंय, अक्षरशः डोकं फोडते त्यांचं. त्यातला हा नमुना आहे म्हणून खास हा व्हिडिओ त्यासाठी केलेला आहे. पुनर्रोपण, वृक्ष पुनर्रोपण आम्ही करणार असं त्यांनी सांगितलं होतं. प्रशांत राऊळ यांनी त्यांना सगळे पेपर्स दाखवले की आर टी I खाली, माहिती अधिकार कायद्याखाली त्यांनी आतापर्यंत महापालिकेने पुनर्रोपणाच्या नावाखाली दोन कोटी रुपये खर्च केलेला आहे. प्रत्यक्षामध्ये ज्या झाडांचं पुनर्रोपण केलं त्यापैकी नव्वद टक्के झाड मेलीत. म्हणजे कुठलं आलं पुनर्वसन, पैसा पण पाण्यात गेला. म्हणजे यापूर्वी मेट्रो प्रकल्पासाठी पुणे मुंबई हायवेला ज्या झाडांचं पुनर्रोपण करायचं होतं त्यावेळेस सुद्धा लोकांनी आंदोलन केलं होतं इथल्या शहरातल्या लोकांनी. तर त्यावेळेस सुद्धा झाडांचं आम्ही पुनर्रोपण करू, झाड तोडणार नाही असं सांगितलं. काही झाडांचं पुनर्रोपण केलं. कुठे केलं? आकुर्डी रेल्वे स्टेशनच्या बाजूला तिकडे एक मोठा भूखंड आहे, त्या भूखंडावरती मेट्रो मेट्रो पार्क म्हणून एक बेसपैकी डेव्हलप केलं. एक दोन तीन एकराचा एरिया आहे आणि छानपैकी ते उद्यान डेव्हलप झालं, तिथली झाडं वाढली. आणि आता त्या ठिकाणी निवडणूक आयोगाने त्यांची स्वतंत्र राज्याची मुख्य इमारत बांधायचं म्हणून ती जागा ताब्यात घेतली. दरम्यानच्या काळामध्ये ही वाढलेली सगळी झाडं पाण्याअभावी मेलीत. म्हणजे कुठलं पुनर्वसन, गेलेला पैसा सगळा फुकट गेला. याशिवाय वृक्षगणनेसाठी प्रशांत राऊळ यांनी आतापर्यंत आर टी I खाली सगळी माहिती काढली आणि त्यांना दाखवून दिलं तर वृक्षगणना सुद्धा त्याच्यावरती पाच सात कोटी रुपये खर्च केला, एकाही झाडाची आतापर्यंत मोजणी झालेली नाहीये. हायकोर्टापर्यंत बिचारे ते प्रशांत राऊळ भांडतायत. अनेक हे अनेक जण त्यांना जे प्रश्न विचारत होते त्या एकाही प्रश्नाचं उत्तर समाधानपणे देऊ शकले नाही प्रशासन. म्हणजे खरं तर प्रशासनाची इतकी नाचक्की मी गेल्या तीस चाळीस वर्षामध्ये प्रथमच पाहिले. महापालिका सर्वसाधारण सभेमध्ये ज्या पद्धतीने नगरसेवक अधिकाऱ्यांना चुकीच्या कामाबद्दल अक्षरशः जाब विचारतात, फाडून खातात, त्यांच्या निरुत्तर होतात. त्या पद्धतीची आजची जनरल बॉडी मी तिथे सुनावणीमध्ये पाहिली. म्हणजे मी त्यातले काही व्हिडिओ क्लिप्स आणलेले आहेत, तर तुम्हाला दाखवतो मी. त्यातले काही मंडळी जे काय बोलतात ते ऐकल्यावरती तुम्हाला लक्षात येईल की लोकांचा संताप इतका अनावर झाला होता. शेवटी लोक अक्षरशः वैतागून बोट मोड हात म्हणजे अक्षरशः त्यांना शिव्याशाप द्यायचेच बाकी होते. हे सगळे सज्जन मंडळी, अत्यंत विद्वान लोक सगळे याच्यामध्ये सहभागी होते. आणि शहरामध्ये मला आतापर्यंत हा पहिलाच प्रोग्राम असा, पहिलीच सुनावणी अशी दिसली की ज्या सुनावणीमध्ये सगळे मान्यवर मंडळी, तज्ज्ञ मंडळी तिथे उपस्थित होते आणि त्यांनी आपापले मुद्दे हिरिरीने मांडले. मी आता सगळ्या मुद्द्यांचा ह्याच्यामध्ये उल्लेख करत नाही. त्याच्या संदर्भातल्या स्वतंत्र क्लिप्स कोण कोण काय काय म्हणालं ते सुद्धा आम्ही आमच्या पी सी बी टुडेच्या पोर्टलवरती देत आहोत. तुम्ही जरूर पहा आणि तुम्ही सुद्धा या विषयावरती जरूर बोला. हा प्रकल्प मुळा सुधार, नदी सुधार, ज्याला रिव्हर फ्रंट डेव्हलपमेंट, जो प्रकल्पच टोटली बेकायदा आहे, त्याच्यामुळे वृक्षतोड ही तर बेकायदा आहेच आहे, अनेक कायद्यांचं याच्यामध्ये उल्लंघन होतच आहे. या विषयावर जन हो तुम्ही बोललं पाहिजे. कोल्हापूरची घटना तुम्हाला आठवते. कोल्हापूरमध्ये एक हत्ती हत्ती ती थोडी जखमी झाली काय, तिच्या संदर्भामध्ये कोर्टात केस गेली आणि कोर्टाने त्या हत्तीला अंबानींच्या गुजरातमधील प्राणी पुनर्वसन केंद्रामध्ये हलवायचं काम केलं. अख्खं कोल्हापूर रस्त्यावरती आलं. पिंपरी चिंचवडकर हो, तुम्ही रस्त्यावरती कधी येणार? तुमच्या तीन नद्या वाचवायच्या असतील तर तुम्ही हा विषय गांभीर्याने घ्या आणि या संदर्भामध्ये जसं कोल्हापूरचा आदर्श घ्या. कोल्हापूरच्या हत्तीनीला वाचवण्यासाठी पिंपरी चिंचवडमध्ये जैन समाज, बाकी काही मंडळी प्राणीप्रेमी त्यांनी आज आंदोलन केलं. पण नदीच्या ह्या विषयावरती नद्या, तीनही नद्या मारायचं काम प्रशासनाने काही राज्यकर्ते करत आहेत, काही बिल्डर लॉबी करत आहेत. या विरोधामध्ये तुम्ही बोललं पाहिजे. जर जनता या विषयावर बोलणार नसेल तर ते दुर्दैव तुमचं नाही, तुमच्या पुढच्या पिढीचं असेल. पुढच्या पिढीला या शहरातल्या तिन्ही नद्या त्यांचा गळा घोटलेला तुमच्या डोळ्यासमोर दिसेल. ह्या तिन्ही नद्या मरणासन्न झालेल्या आहेत. आणि हे असे प्रकल्प, आता हे तिन्ही नद्यांचा प्रकल्प जवळ पाच साडेपाच हजार कोटींचा आहे. पैसे तर शंभर टक्के पाण्यात जाणारच आहेत, परंतु नद्यांच्या प्रवाहाला खंडित करून नद्यांचे दोन्ही बाजूनी भराव टाकून त्यांना त्या दाबून टाकणार आणि त्याच्या भोवती यांचे रिव्हर फ्रंट डेव्हलपमेंटमध्ये वेगवेगळे प्रकल्प त्यांचे उभे राहणार, बिल्डरचे आणि काही राजकारण्यांचे. त्याच्या सगळे हा सगळा खटाटोप चाललेला आहे. यांना शहराच्या सौंदर्यीकरणाचा किंवा नद्यांच्या सौंदर्यीकरणाचा काही विषय नाही. नद्यांना फक्त लिपस्टिक लावून हे करायचं, थोडक्यात जसं आपण नट्टापट्टा करतो तशा पद्धतीने. पण नद्यांमध्ये जे सांडपाण्याचे नाले मिसळतात त्याच्याविषयी फक्त हो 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 करतात, काहीही करत नाही मंडळी सगळी. इतके भयंकर परिस्थिती आहे. पण जन हो, जोपर्यंत तुम्ही बोलत नाही, कोल्हापूरच्या हत्तीसाठी कोल्हापूर अख्खं रस्त्यावरती येतं, त्या पद्धतीने पुणे पिंपरी चिंचवड या नद्यांसाठी रस्त्यावर येत नाही, तोपर्यंत हे गेंड्याच्या कातडीचं प्रशासन सुधारणार नाही. जन हो जागे व्हा. धन्यवाद.